रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्यासमोर कथा अभिवाचन करीत आहे. तत्पूर्वी आपण आज पहिल्यांदाच जर माझ्या चॅनलवरती आला असाल आणि माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या भावना कमेंटच्या रूपाने जरूर सांगा. तर मित्र हो, आज आपणासमोर संस्कृती प्रकाशननं प्रकाशित केलेलं सिद्धहस्त लेखिका कान्ता भोसले यांच्या मनातला माणदेश या कथासंग्रहातील कथा मी आपणासमोर अभिवाचन करीत आहे. सौ कान्ता भोसले यांची कथा Panavtha. कथेचं नाव आहे Panavtha. दिवाळीनंतर कडाक्याची थंडी पडलेली, ज्वारी पोटऱ्यात आलेली, हरभरा गाठ धरायला लागलेला, पिकं एकदम जोमात आलेली, पण ऐन वक्ताला वड्याची धार आटली. हिरीचं पाणी पण शेताला कमी पडायला लागलं. पिकाचा ताण वाढत होता. अशातच तलावाचं पाणी पाटाला सुटलं. पाटाला पाणी सुटल्यामुळं माणसं एकदम हराकल्यागत झाली. घरातलं बापई पाटकऱ्याच्या मागं लागून पिकासाठी पाण्याची पाळी मिळवायची आणि कळती पोरं बापई रात्रंदिवस दारी धरण्यात गुंतून पडलेले. शेलार मळा, नाव्याचा मळा, खताळ वस्ती ऐन घाटीत पाणी मिळाल्यामुळं हिरवगार दिसायला लागलेलं आहे. अहो, धरणाच्या पाण्याचा पाट शेलार वस्तीच्या वरल्या अंगानं वाहत पुढं न्हाव्याच्या गोठ्यावरनं खताळाच्या वस्तीकडे खाली उगवतीला गेलेला. शेलार मळ्याच्या वरच्या अंगानं मावळतीला पांढरीत जाणारी वाट पाण्याचा पाट वलांडून पांढरीकडे जावं लागायचं. पांढरीच्या वाटावर माळाच नुसता सारा खडूकच खडूक असल्यानं पाण्याचा पाट त्या खडकावरनं पसरून खळा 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 वाहायचा. माळात पटांगणामुळं गुरढोरासनी पाणी पाजायला, धुवायला, कापड धुवायला ह्यो खडूक समद्यासनी सोयीचा होता. दिवस उगवल्यापासनं पार मावळस्तवर पांढरीचा खडूक माणसांनी, बायकांनी, गुरांनी कायम गाजबाजलेला असायचा. बायका पोरींची तर नुसती रीग लागायची दोन्ही भांडी करायला. सकाळी सकाळी मी पारी आणि खरकाट्या भांड्याची घमेली डोसक्यावर घेऊन भांडे घासायला खडकावर गेलेली. बापू शेलाराचा गडी पिरम्या खडकाच्या वरच्या अंगाला पाटावर गुरं धुत होता. दोन म्हशी धुवून झालेल्या. जर्शी गाय धुवायला तिला पाटा वडायला लागला, पण जर्शी गाय काय केलं म्हणता पाण्यात उतरायला तयार नव्हती. वैतागून त्यानं जर्शीला पाटाला लागून असलेल्या बाबळीच्या बुडक्याला बांधली आणि पाण्यात उतरून घाम्याल्यानं सपा सपा पाणी तिच्या अंगावर शिपायला लागला.
पाणी अंगावर पडतात जर्शी लागली की थया थया नाचायला. त्यातच तिनं गवतार आणि शान पण भरीत टाकलं. अहो, शेणामुताचं चिखलाचं पाणी पाटाच्या पाण्यात मिसळल्यामुळं समदा खडू गडूळ झाला. आमच्या खालच्या बाजूला सुताराची मंगली, नायकाची छबी, न्हाव्याची पुतळा, कांबळ्याची चंपी, हळ्याची हरणा कापड धुत होत्या. जसं का पाटाचं पाणी खडूळ दिसलं तशी छबी फनकऱ्यानं म्हणली, अग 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 अग, कुणी का पाणी खडाळलं? अगं बघ तरी कोण आहे ती. शेजारी धुणं धुत बसलेली मंगली झटक्यात उठली आणि पाटाच्या वरच्या बाजूला कोण आहे ते बघितलं तर पिरम्या जर्शी धुत होता. कोण आहे का मंगले? छबीनं बसल्या बसल्या विचारलं. आव पिरम्या गुरं धुतोया. किरड्याला दिसना वय खाली बायका लुगडे धुत्यात म्हणून. पुतळा कडाडली. तशी नायकाची छबी उठून उभी राहिली आणि बोलायला लागली, अरे ए पिरम्या मुडद्या, अरे तुझं काय डोळं फुटल्यात वय रे? दिसना वय तुला बायका खाली धुणं धुत्यात ते? अरे तिकडे खाली घेऊन जा की डोबरे, चार पावट पाऊंड चाललास तर मरशील वय रे. आव तुमच्या अगोदर मी मसर धुत होतो तेव्हा कोणाच खडखाऊ नव्हतं. तुम्ही कवाशी येऊन बसलाय त्या म्या काय बघत बसलोय वय? तशी हरणी, चंपी, पुतळा साऱ्या जरी उठून पदर खाऊनच बोलायला लागल्या. आता बघितलंच ना मग तिकडे खाली गुरं घेऊन जा आणि धु तिकडे. चंपी तावा तावानं बोलायला लागली. काय नुसत्या बोरड्या कालाल ते ती काय बाया. पिरम्या बुनबुनतच पाण्यातनं बाहेर निघाला. तशी हरणाबाई म्हणली, बेन लय आड गबडाच आहे बर का ग. अगं म्हणून तर बायको ना कवाच गेली ह्याला थोका लावून. अव आमच्या पाहुण्यातलीच आहे ती, ह्याला चार वेळा इकून येईल अशी फटाकडी आहे. अरे दुसरं लगीन कवाच करून निघून गेली आणि ह्यो वाचलाय साल धरीत. कांबळ्याची चंपी ठसक्यात म्हणली, अव मालक चांगला आहे म्हणून ह्यो सालानं टिकलाय, नाहीतर कोण ठेवतय असल्याला? कुणी खेटराजवळ सुद्धा उभं केलं नसतं ह्याला. पुतळी पुटाकली. म्हणून तर मालकाच्या जीवावर ह्याचा टेंबा चाललाय. अशा हरणाबाई म्हणतच जबी परत ठसाकली. गुरं मालकाची आणि मिजास राखोळ्याची. तशी सगळ्या जणी ख्वा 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 करून हसल्या. पिरम्या गपगुमान गुरं घेऊन गोट्याकडे निघून गेला. धुतलेला धुणं बादलीत भरीत पुतळानं माग वळून बघितलं. उरक्त घ्या ग बायानो, शेलार मळ्यातल्या बायका धुण्याला आले ती, उरक्त घ्या, नाहीतर खाली जाऊन बसायला लागल धुणं धुत. तुझं झालंय ना धुणं?
धर मग माझ्या लुगड्याला दोन हिसडं दे, म्हणजे जाऊ संग घरी. जबी धोतराला पीळ घालीत पुतळा म्हणली. 10 वाजल्यात वय ग? चंपीनं काळजीच्या सुरात विचारलं. अजून राहिल्यात वय 10 वाजायच्या. बाया, ह्या पिरम्यानं समदा घोळ केला, नाहीतर कवाच धुणं उराकला असत. बघता बघता शेलार वस्तीतल्या तात्याची सुमला, ड्रायव्हरची सिंधू, टेलरची कला, उतम्याची हिरा, दुकानवाल्याची निर्मी आणि मास्तराची सुंदरा एका पाठोपाठी एक धुण्याच्या बादल्या घेऊन खडकावर हजर झाल्या. खडकावरली गर्दी कमळानं दारातनं बघितली आणि दाराला कडे घातली. खरकट्या भांड्याचं गाम्याला डोसक्यावर घेतलं आणि एका हातात नाणीतली धुण्याची बादली घेतली आणि तडा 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 खडकावा आली. तिच्या पाठोपाठ मंजुळाबाईच्या पुरी, लती, सुरकी, द्वारकाबाई, हनम्याची उशी, आदिक्याची वनी, तुळशाची सुनी, करम्याची भाभी, महादीची लुची, सावित्रीबाई सगळ्या हजर झाल्या. अहो 10-15 बायका आणि 7-8 पोरं खडकावर जमा झाली. पुतळा, छबी धुण्याच्या बादल्या घेऊन घराच्या वाटेला लागल्या. चंपी, मंगली राहिलेल्या धुणं खालच्या बाजूला जाऊन धुयाला लागल्या. मोकळ्या झालेल्या खडकावर निर्मी, कली धुण्याला बसल्या. पाटाच्या दुसऱ्या अंगाला समोरच मंजुळाबाईच्या पुरी भांडे घासीत होत्या. तेवढ्यात मागणं मंजुळा धुण्याची बादली घेऊन आली. तशी निर्मी आणि कलाची कलीच्या मधी रेमटा देऊन बसली. तशी निर्मी अंग चोरून खालच्या बाजूला सरकत पुटपाटली. आव अक्का, लागू नका. काय ग, काय झालं? शिवायचं नाही वे? होय. अग अग काका, इटाळाचं धुणं तिकडं खाली धुवायचं, ती हिथं कशाला पुंजक्यात बसली ग? अगं शिवता शिवत करायला कवा कळायचं कोणास ठाव तुम्हाला? तुम्ही बी लय अंगात येत आल्या असल्यावानी करताय बाया. निर्मी रागा रागात बोलून गेली. बोललेलं एवढं झोमत या, मग इटाळाचे कापड धुताना तुला कळायला पाहिजे होतं. माझ्या मोर माझ्या पुरी भांडे घासत्यात, त्या काही नेमती आहे ती वय ग? आणि तू बी नेमती आहेस वय ग? मंजुळाबाई तडा तडा बोलायला लागली. तशी निर्मी धुण्याची बादली उचलून एका बाजूला गेली. सगळ्या जणी जशा जागा मिळतील तशा डोक्यात डोकी घालून धुणं धुया लागल्या. आम्ही पुरी पुरी बायकांच्या समोर खडकावरती भांडी घासायला लागलो. मोकळ्या पाण्यात मोकळ्या मनानं दोन्ही भांडी करीत बायका खळखळून वाहणाऱ्या पाण्यासारख्या तोंड भरून गप्पा मारायला लागल्या.
हाताबरोबर तोंड बी चालू होतं. कुणाची थट्टा मस्करी, कुणाची नक्कल, तर कुणाचं हेव दावं, हसणं खेदाळणं, ह्यामुळं खडूक जित्ता झाल्यासारखं वाटत होतं. तेवढ्यात तेवढ्यात उशीनं पाण्यात बाळूती हलवली तशी द्वारकाबाई कडाडली, अगं ये बोशे, ग्वाची बाळूती वर धुती वय ग? काय लाजबीज आहे का नाही तुला? तिकडं खाली जाऊन धुकी का ती बी सांगावं लागतंय वय? अगं पोर लाडक म्हणून काय त्याचा गोबी लाडका व्हय ग? आव ताईसाब, एकच बाळूत आहे, झालं माझं दोन. उशी म्हणली. अगं एक काय आणि 10 काय, वाचच नव्हती. एक पोर झालं तरी द्वाडासनी कवा कळायचं देव जाण. सुमीच्या बोलण्यानं उशी गप्पाली आणि खालच्या बाजूला जाऊन बाळूती धुवायला लागली. लोची, उशी, वनी धुतलेल्या धुण्याच्या बादल्या माग सारत्यात ना सारत्यात तवर आतापर्यंत गप बसलेली कमळी म्हणली, का ग, काल माझी साबणाची वडी हिता विसरली बघ, कुणाला दिसली बिसली का? नाही बाया. किती वाजता आला आता तुम्ही धुण्याला? लुगड्याला पीळ देत हिराक्का बोलली. हिराबाईनं विचारलं. 12च्या टायमाला आली ती, मी तर 11लाच धुणं उरकून गेली ती घराकडे. हिराबाईंनी सांगून टाकलं. तुमच्या माग मर कोण हित कोण कोण हित होत त्यासनी विचारायचं का नाही? गिरजा दंडकीला साबण लावता लावता म्हणली. माझ्यानंतर मस्त कुशी लत्ती होत्या, हौस्या काळ्याची परी पण होती. मग विचारलं का नाही त्यासनी? भाभीनं धुणं भिजवत विचारलं. मस्त विचारलं बाया साऱ्यासनी, पण त्या म्हणत्यात आम्ही नाही बघितलं. दिवसभर बायका धुवायला येत्यात, नेमकं कोणाचं नाव घ्यायचं? नाव घ्यायची बी चोरी झाली या. द्वारकाबाई पटकन बोलून गेली. तेवढ्यात भाभी, भामी, रंजी, बाळी धुण्याच्या बादल्या घेऊन खडकावर हजर झाल्या. बादल्या खाली ठेवल्या आणि धुण्याच्या बायकांच्या माग फटकाला घालून बसल्या. जागा मोकळी होस्तोवर काय करायचं म्हणून बसल्या. कमळ्यातल्या मिसरीच्या डब्या काढून हातावर घेतल्या आणि पालत्या केल्या. मिसरीचं बोट तोंडात कोंबीत रंजाबाईनं विचारलं, काय व, काय विचारलं कुणाचं? कमळा? होय व कमळा अक्का, काय विचारलं? अग काल मी धुणं धुवायला आली होती तेव्हा साबणाची वडी इसरून हितच राहिली बघ. मग गावली का नाही? मस्त विचारून दमले साऱ्यासनी, पण कुणी कबूल नाही झालं. गेली आता, कशाची गावती?
अव, गेल्या वर्षी आमच्या म्हातारीची चोळी दुन्यातनं गायब झाली होती. धावता गावता गावत नव्हती. म्हातारीनं नुसतं घर डोसक्यावर घेतलं होतं. तरी बरं त्या दिवशी शाळेला सुट्टी होती, आयतवार म्हणून पुरी आल्या होत्या दोन्याला. नाहीतर माझी नुसती फजिती केली असती म्हातारीनं. 4 दिवसानं पाक नाव्याच्या गोठ्याजवळ पाटाच्या बोराटीत झुडूप आहे बघा, त्याला चुळी अडकली होती. कारभारी दारी धरायला मळ्यात गेलं होतं तेव्हा त्यांनी चुळी वळखली, आलं घेऊन घरी. तसा तुमचा साबण गेला असेल पाण्यातनं वाहून. नाही ग बाया, म्या धुणं झाल्यावर चांगला करंजाडाच्या पानावर ठेवला होता वाळायला. मग हातापायावर दगड फिरवून मला चांगलं आठवतंय. हो, सगळं आठवतंय. सारं चांगलं आठवतंय या. तर मग साबणाची वडी कशी विसरलीस ग? बामी म्हणली. तुमच्या संग कोण कोण बायका होत्या त्यासनी विचारून बघ की आणखी एकदा. सुमल टावेलाला सपका मारीत म्हणली. मस्त साऱ्या जणी विचारून फेसाला तोंड आला बाया, तोंडाला फेसा आला, पण कुणी कबूल होईना झालंय. अव पारी तर पाक शिपटीत आली होती बघा. जाऊ द्या, मरू द्या, कशाला जीवाला एवढं खाऊन घेता या. साबण म्हणजे काय बाब? भांडे घासता घासता सिंधी म्हणली. अग जीव हळहळतोय नुसता. तुला काय सांगायचं, 8 दिवस झालं साबण घरात नव्हता. कपड्यासनी नुसता चट्टूर चट्टा आला होता. परवा दिवशी गोंदवल्याच्या बाजारात गेलती. बाजारात पायलीभर दाणं इकलं, त्यातलं पीठ, त्यात पीठ, 501 साबणाची वडी, बुक्कीची पुडी, तंबाखू, आठवडाभर लागणार काय बाय सामान घेऊन आलेली बघ म्हातारी. म्हणलं सोमवारी परत दहिवडीच्या बाजाराला जायचं हो नाही का? मी बघा काल अर्धी वडी ज्ञान गेल्यागत हिथंच इसरून गेली. नशीबच फुटकं म्हणायचं, दुसरं काय. नसलं म्हणजे नाही आणि असून पण उपयोग नाही. कमळी पोटतिडकीनं सांगत होती. अव कमळाक्का, उगा हळहळत बसू नका बाया. कर्मात नव्हतं म्हणायचं आणि सोडून द्यायचं. द्वारकाबाई पडकन म्हणली. हो, उचल्याची दुनिया निघाली या. आता पहिल्यावानी माणूस राहिलंय का इमानी? चुळी पिळत पिळत सिंधून बोलण्याचा चटका केला. बायका बी का मन अशा चोरट्यावानी वागत्यात कोणास ठाव. गिरजा काकी म्हणली. इमानाच्या पोटचं राहिलंय का कोणी? चोरट्याच्या अवलादी नुसत्या. सुमीला धोत्राला साबण लावता लावता सुमी म्हणली. पण मी म्हणती कितींदी पुरल त्यासनी, कितींदी पुरल? कमळी रागात बोलली. झटक्याचं बोलणं ऐकून खडकाच्या खालच्या अंगाला मात्र्याची बाजरी दूध बसलेली गोदा गोदा भंजीला राहवलं नाही. मात्र्याची दुरडी पाण्यात हलवत गोदा भंजी वकिलासारखी बोलायला लागली. अग मागापासून ऐकती मी, का म्हण कालवा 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 करताय ग? कोणी साबण उचलला? तिनं कबूल व्हायला पाहिजे, पण शिव्या देऊन काय वाईट वक्त बोलून उपयोग होणार आहे का? का म्हण तोंडाची वाप घालवून घेताय? तशा साऱ्या जणी दबाकल्या, पण रांजाबाई दांडगाव्यानं थट्टवारी लागल्यासारखं बोलली, बाया ह्या गोदावंजीचं तर काम तिकडं आणि कान हेकडं. तशी गोदावंजी कडाडली, अगं तुम्ही तरणे आहे, ज्ञान बी गेल्यागत कसं का बोलताय आणि वागताय बी तसंच, आणि वर माझीच माप काढताय होय ग? तेवढ्यात सुलाबाई हळूच कुचाकली, ए बायानो मुकाट्याने घ्या की धुणं धुवा गप, नका त्या म्हातारीच्या तोंडाला लागू. नुसतं आगीचं बॉन्ड आहे, आगीचं बॉन्ड, आगीचं बॉन्ड घ्याल तर उगाच कामाची बिना कामाची फजिती करून घ्याल. पाण्यात दुरडी हलवत हलवत भंजीनं डोळं रोखून बायकांच्याकडे बघितलं आणि ठसक्यात विचारलं, कोण ग कुचाचती या? होय, कोण ग कुचाचती? बाळी करंजी? अवा आत्याबाई, मी नाही बाया तुम्हाला काय बोलली, उगाच माझ्या वाळे घेऊ नका. बाळी कळगुळून म्हणली, मग कोण कुचाच करत होती ग, कुचकुच करत होती? अवा आत्या, तुम्हाला नाही कोण काय म्हणत, आमचं आपलं बायका बायकाच चाललंय. बामी गोदा म्हातारीची समजूत घालत लागली, अगं शेंबड्या पोरीची समजूत काढल्यागत माझी समजूत काढाय बघताय वे ग? काल नांदायला आलेल्या तुम्ही, तुमच्या परास 4 उन्हाळा पावसाळा जास्ती बघितल्यात म्या, तुम्हा परास 2 काकणा आगाव हाय मी. अगं तुम्हाला काय येडीबिडी वाटली बाई का मी? तशा साऱ्या जणी नरमल्या, डोक्यात डोकी घालून धुणं धुवायला लागल्या. गोदा भंजी तशी निर्मळ मनाची, पण तेवढीच फाटकळ तोंडाची. कुणी वाकडं चालायला लागलं की त्याला फैलावर घेतल्याशिवाय तिला चैन पडायचा नाही. असल्या गुणामुळं वस्तीवलं कुणी तिच्यामुळं हुशारी मारत नव्हतं. समधीच तिला वचकून असायची. गप्प बसलेल्या बायकाकडे बघत गोदा भंजीचा आवाज आला आणि तो चांगलाच वाढला. अग मगाच्याने मी ऐकतीया, एका साबणाच्या वडीपायी किती किती ग वाईट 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 वक्त उकारताया. अगं साबण चोरणारी बिनाबरूची, तिला तरी जलंबर पुरल वय ग? मी म्हणती कमळे, तुला तरी जलंबर पुरला असता का ग? पर त्याच्या पायी किती उकाळ्या पाकाळ्या काढती ग? नेला गेला देव दैव तर नेलं नाही तुझं कोणी. तशी कमळी वैतागून म्हणली, मी काय चुकीचं बोलत होती वा आत्याबाई? कोणीतरी उचलला असेल ना, हिथं का भूतबीत आलं पाटानं गिळला म्हणायचा.
कमळीचं बोलणं ऐकून गोदा वंजी थंड डोक्यानं म्हणली, कमळे, तुझं म्हणणं बरोबर आहे, मला बी पटतंय की, पण हे बघ कमळे, तुला सांगती गेल्या 2 सालची गोष्ट. ह्याच दिसात ह्याच खडकात अगदी असंच घडलं होतं. माझ्या शेजारी दिनकऱ्याच्या घरी बनपुऱ्याचं पाहुणं आलं होतं. दिनकऱ्याची बायको पद्मी सकाळपासून स्वयंपाकात गुंतलेली. साऱ्यांची जेवण खावणं होस्तवर पार दुपार उलटून गेली. जेवण उरकल्यावर पाहुणं निघून गेल्या आपल्या आपल्या वाटनं. पद्मीनं झाकपाक केली, झाडलोट करून पाक सांच्यापरी धुणं भांडी घेऊन इथं आली खडकाव. दुसरं कोणी बी नव्हतं. पहिल्यांदा तिनं आपलं धुणं धुतलं, तवर पाटाच्या पाण्याला आट आली. मग मनगटावानी पाण्याची धार जळजळत होती. भांड्याच्या घाम्यालागत हात लावणार तेवढ्यात पांढरीतनं दिलप्यानं तिला हाक मारली, अव पद्मावहिनी, तुमची म्हस, तुमची म्हस म्याक उपटून गेली पाक अन्नाच्या मकत, जावा पळा पळा लवकर पळा. तशी पद्मी धुणं धुता धुणं धुता धुता तशीच धुणं टाकून पांढरीच्या वाटानं पळत सुटली. बंद कर.